Good morning. आज आमची मॉर्निंग खूप लवकर झाली कारण की मी आणि सत्यम गेलो होतो ट्रेनिंगला ड्रायव्हिंगच्या. तर आत्ता आलो आहे आणि आता मी चहा पिणार आहे. आणि आज पंधरा जून आहे ना, तर सगळे असे शाळेला चालले होते आणि आज शनिवार आहे, त्यामुळे हाफ डे असतो सगळ्यांचा. तर खूप छान वाटलं, असं आमचे दिवस आठवले. आमच्याकडे अजून ते खाकी कवर जे आपण पुस्तकांना रॅप करतो ते अजून आहेत. परत ते वरचं स्टिकर, नाव, विषय काय असतो तो लिहायचा ते आहे. परत माझ्याकडे खूप नोटबुक आहेत, मराठीची आहे, इंग्लिशची आहे, बायोलॉजी, काय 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 आहेत दहावी नववीच्या. तर असं खूप छान वाटतं यार. आपण पहिल्यांदा असं दप्तर नवीन, परत टिफिनचे डबा डबा नवीन, टिफिनची बॅग नवीन, बॉटल नवीन, सगळं नवीन नवीन. आणि पहिल्या दिवशी जाऊन दाखवायला कॉम्पॉस नवीन, बघ माझ्याकडे कसला भारी. ह्या सगळ्या गोष्टी किती छान असतात. म्हणजे बालपण नंतर येत नाही म्हणतात ते खरंच आहे, पण आपल्यामधलं बालपण आपण जपलं पाहिजे. असं काय म्हणतात त्याला, जरी तुम्ही मॅच्युअर असला तरी कधीतरी वेडागत वागलं पाहिजे. सो ह्या गोष्टी आहेत. आणि आता मी चहा पिते. आमची मम्मी चहा पिली आहे आणि मला दे म्हणला, म्हणली नाही आहे चहा माझ्याकडे. आमच्या मम्मीचा सगळा स्वयंपाक झाला, फक्त चपाती राहिली आहे ना,
हम्म.
फक्त चपाती राहिली आहे.
भाजी बनवायची.
हां, आणि सुकी भाजी बनवायची, फक्त आमटी झाली आहे सध्या, भात झाले, म्हणजे सगळं झाले, फक्त चपाती आणि सुकी भाजी राहिली.
भात झालाय.
कशाची करणार आहे सुकी भाजी?
पप्पा येताना भाजी घेऊन येतो म्हटले, तर आल्यानंतर बघायचं.
ओके, पप्पा येताना भाजी घेऊन येतो बोललेत, काहीतरी पालेभाजी, मग त्याची बनवायची काहीतरी भाजी. तर शेवटी चपाती तर माझ्याकडे आलेलं आहे. सो शेवटी पहिल्यांदा मी खरं सांगते, पहिल्यांदा बघितलं माझी येते का चपाती व्यवस्थित, तर मस्त आले चपाती. तर अजून एक मी आता चपाती करते. आणि इकडे मम्मीने आंबे पण काढलेत. तर मम्मी बोलली आंबे खाणार का आमरस खाणार, मग असं ठरलं की आंबेच खाणार आम्ही. आमच्या आईने ना एक ट्रिक शिकवलेली चपाती कशी फुगवायची, तर ती पण मी दाखवते. आता मी ही एक लाटली आहे, त्याच्यानंतरची दाखवते कशी फुगवायची चपाती. माझी चपाती छोटी छोटीशी आहे, पण ठीक आहे, घरचेच आहेत आपले, आणि छोटीच असावी चपाती, है ना ग मम्मी?
हम्म.
हां, तर ते ट्रिक दाखवते मी तुम्हाला. आधी एक असा गोळा बघायचा आपल्या अंदाजाने केवढा पाहिजे, मग त्याचे असे दोन भाग करायचे. ठीक आहे, एक सेकंड. मी तुम्हाला म्हटलं ना मी कुक होऊन जाणार आहे. बघा माझी चपाती पण फुगायला लागली आणि हाताने पण तेल लावता येते मला आता. पोळतंय पण ठीक आहे. चपाती फुगली, हे बघा कशी फुगली एकदम टमटम. मला माहित नाही दिसतंय का नाही, पण ठीक आहे, फुगली आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. मी दाखवू का उचलून तुम्हाला? नाही दाखवू शकत, एवढा स्टॅमिनाच नाही आहे माझ्यावरती पकडायचा, पण ठीक आहे जाऊ दे. तर असे दोन गोळे करायचे. पहिल्यांदा एक गोळा घ्यायचा, त्याला असं हाताने जरा प्रेस करून हे असं करायचं, छोटासा गोळा. त्याला आपण तेल लावायचं, कारण ते त्रिकोण केली का चपाती गोल होत नाही आणि कधी कधी फुगत पण नाही चपाती, त्यामुळे अशी ट्रिक वापरायची. ह्याला तेल लावायचं मध्ये, मग ही जरा ठेवायचं, दुसरा गोळा घ्यायचा, त्याला पण असं करायचं आणि परत ती ह्या गोळ्यावर हा गोळा असा ठेवायचा आणि फक्त कडेनी एवढंच करायचं, मध्ये नाही प्रेस करायचं, कडेनी करायचं फक्त. हे असं झालं आणि मग ह्याला लाटायचं, मग गोल पण होते आणि फुगते पण चांगली चपाती. मग चपाती आता ही फुगते का नाही दाखवते मी तुम्हाला. ती पण तशीच केली आहे मी, पण तरी पण एकदा म्हणजे ते न्यू शिकणाऱ्यांसाठी आणि आमच्यासारखे. कशी गोल आले एकदम मस्त चपाती. तरी आता मी एकाच साईडनी ओलांडली आहे, त्याला तेल लावायचं अजून.
गोल गोल पण येते आणि भाजते पण चांगली आणि फुगतीये पण, असं पण नाही की ती एकदम चेपटून राहते. ही चांग एकदम भारी ट्रिक आहे. हे बघा, काय माहिती भाकरी चपाती फुगली का लय छान वाटतं आणि एकदम गोल गोल ही पोळतंय ग आणि गोल गोल पण येते चपाती मस्त. आणि इथं अगोदर केलेले आहेत मी चपाती आणि आत्ताची ती आली. आता वातावरण बघा किती छान झालंय, आभाळ पण आलंय थोडं थोडं. इथं मी दूध तिघांना ठेवलंय आणि दोघं बघा, हे दोघं पेलेत आणि आईला तिकडं तसंच ठेवलंय. बिचारी मंगू आमची. मंगू तुला दे ना. त्या दोघांचं खाऊन झालंय आणि राहिलेलं मग आता मंगू खायला लागली. किती आगाव आहे ती दोघं. हे बारकं तर आत्ता जन्मलं तरी आगाव आहेत का. काय बघतोय ते अजून घाबरते आम्हाला, एवढं फ्रीली नाही झालं आमच्यासोबत. ह्यांची मज्जा बघायला भारी वाटते. मी आणि मम्मी बाहेर बसलो होतो, मम्मी अजून पण बाहेर बसली आणि आता मला चहाची तलब झाली, त्यामुळे मम्मीला पण बोलवलं आत चहा प्यायला. तर आता आम्ही चहा पितो. मगाशी आम्ही पिलो, पप्पा पिऊन गेले चहा. तर आता मी चहा करते ते दाखवते तुम्हाला. तर आम्ही चहा पितोय. मी बिस्किट खा, मम्मी बिस्किट खाणार आहे आणि बिस्किट खाणार आहे आम्ही. माझा चहा, हा मम्मीचा चहा. किती वाजलेत? पावणे आठ वाजलेत. मी एक अपलोड केला व्हिडिओ. आणि इथं आमची मम्मी मस्त भाकरीची तयारी करते. आज काय मेनू आहे मम्मी?
काय अजून ठरवलं नाही.
मग भाकरी करायला लागली
पप्पा दूध भाकरी खाणार आहे संध्याकाळी म्हणे.
फक्त.
हम्म.
आणि भाजी
भाजी बनवू की.
भाजी बनवू काहीतरी.
है ना. आज आम्ही मंदिरात जाणार होतो पण नाही गेलो. पाऊस येतोय ना, त्यामुळं अंदाज घेतला की पाऊस आल्यावर आम्हाला तिथंच बसायला लागेल. आणि कसं आहे, आता सगळं पाऊस पडल्यामुळं गवत वगैरे उगवलंय ना, तर भीती वाटते यायला. त्यामुळं मग आम्ही असा विचार केला नको, मग आम्ही मस्तपैकी बाहेर आमच्या तिथं बेंच ठेवलेत, सो त्याच्यावरती बसलो होतो मस्त. असं काही पाऊस नसतो पण पावसाचं वातावरण झालं ते ते जे वेदर आहे ते मला फार आवडतं आणि गॅलरीत बसून बघायला तर फार आवडतं. ती भाकरी
परत
मी भाजते इकडे.
हम्म.
जेवत नाही.
मी पण नाही.
भाकरी करपली.
मी नाही जेवत.
कुठं चाललाय तू आता?
मी चालू. मला आहे ते पास्ता आणेल, पास्ता कर.
तू हे काय सत्यम तुझं हे?
पास्ता कर.
भा काढ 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 काढ. हा ठेव की ग बाई, कशाला वेस्ट. येड बेड आहेस का काय?
अगं मला वाटलं मारतील का काय आता. मला वाटलं अशी इकडून हे करायची.
माझ्या केसाला
कसं लावायचं?
रबरला काढलास काय?
हा,
अरे परमेश्वरा.
माझ्यासारखं लावू का?
आमच्या
बघ.
भाजू दे अजून घालून भाकरी.
ओ
करताना दोन कर.
काय दोन? हा दोन पुढे.
सांगितलेलं. हा, बारकं समजत लगेच.
मी तर हात पुसते आमच्या मम्मीच्या पदराला. एवढं नॅपकिन पडलेत पण मी तिकडं हात धुते आणि इथे येऊन पुसते तुझ्या पदराला. काय माहिती ते नॅचरली होते.
त्या गुलाबी साडीचा पदर तर तू सोनीनं पुसून पुसून. साक्षी भाकरी करपली.
नाही करपली, भाजली भाकरी. करपली म्हणायच नसते.
तुझ्या नादात मोडली इकडं भाकरी करपली म्हणत म्हणत.
आता थांब थांब मी करते, सोड. तुझ्या मागणं मी चांगली कुक झाली मम्मी. तर लाव की पाणी बिणी काहीतरी.
मग तवा तिकडं ठेवून परत पाणी लावशील की नाही? उगीच गॅस व्हायला भाकरी लागली तर.
त्या दिवशी तर तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्या दिवशी मी भजी केलती आणि आणि सगळं इकडं भजीचं पीठ.
बघितलेत आम्ही.
असू द्या, सगळं असं होत.
पाणी लाव ना भाकरीला आणि ते काठ सर सोड.
लावले की पोळते ग हाताला मम्मी.
मग मी लावत होते ना.
जाऊ दे, काही गोष्टी न शिकलेल्याच बऱ्या असतात. <laughs> परत ते काम लागते आपल्याला. इकडून अगं इकडून उचललं असतं तर ते पूर्णच फाटलं नाही, कापले नाही काय फाटलं काय ग, मोडली होती ती तुमचं
मोडली होती, चिरली होती.
चिरली होती. काय काय म्हणायचं म्हणा बाबा, आमच्या तोंडात जे येईल ते येईल.
बनवत होती कशी बनवत होती ना लहान असताना.
हम्म.
तू तर परी परी एवढीच असेल तेव्हापासून गॅसवर बसली.
<laughs> मला ते मला आता पण सवय आहे.
कट्ट्यावर नाही, इथं अशी गॅसवर, इथं असं इकडं पाय आणि इथं बसणार तिथं गावाकडं.
मग तिथं गावाकडं होय.
मला आई ओरडायची, अरे थांब थांब भाजू दे, भाजली नाही.
चिटकली की मम्मी.
इथं असे थोडे थोडे फुगे आले की नाही लक्षात घ्यायचं, मग भाकरी भाजली.
मी आत्ता पण मी आता <laughs> खरं सांगू, व्हिडिओ चालू आहे म्हणून अशी काहीतरी करतेय, पण मला इथं बसायला आणि मम्मीला मम्मी करते आणि मी गप्पा मारायला मला लय आवडतं. है ना गं? म्हणजे तिला पण
जाऊ दे, त्या व्हिडिओच्या नादानं काम तर व्हायला लागलं.
<laughs> खरंच भाजी, भाकरी, चपाती.
भाजी
मी ह्यांना चपातीची ट्रिक पण सांगितले, चपाती कशी करायची, म्हणजे फुगवायची कशी, गोल पण आणि फुगवली फुगवली पण पाहिजे, फुगली पण पाहिजे.
पोळ्या बनवायच्या,
भाकरी करपली.
भाकरी करपली.
असा ना स्वयंपाक जर चुलीवर एकदम भारी करता आला तर तुम्ही एकदम परफेक्ट कुक आहे ना, आम आईसारखा. म्हणजे आजी लोक खरंच घरात असावी, कारण की आमची आई अशी, आम्ही तिच्यासोबत बसलो ना असं गोष्टी सांगणार, परत राम सीतेच्या गोष्टी सांगणार, कृष्णाच्या, म्हणजे प्रत्येक देवाच्या गोष्टी सांगणार, त्यांच्या काळातलं सांगणार. आणि तिला इत्थंभूत माहिती असते, एकदम परफेक्ट. म्हणजे आपण डायरेक्टर सीन कसा लिहितो सगळं तिच्या मेमरीमध्ये तसे सीन लिहिले तिने, जे पण जगलेत.
त्यांचे वडील
हा, तसले पोथी वगैरे वाचायचे.
सगळं वाचत होते ते,
हा, आणि ते आमच्या आईला आणि तिच्या भावाला पण वाचायला लावायचे, म्हणजे आजोबांना ऐकायला बसवायचे लहान असल्यापासून.
ऐकायला बसवायला लहान असल्यापासून.
तर ती सांगते,
त्यामुळे ते चांगलं परफेक्ट.
त्यामुळे तिला इतक्या गोष्टी माहिती आहेत ना, असं ती कधीच आम्ही बसलोय आणि शांत आम्ही बसलोय असं नाही, प्रत म्हणजे सगळ्या गोष्टी सांगणार. आणि आमच्या अण्णा पण तसे होते, सगळ्या गोष्टी सांगणार त्यांच्या लाईफमधल्या. आणि मग मी सारख्या आईला म्हणत असते, आई अगं तू आम्हाला एवढं सांगते, आम्ही काय सांगणार आहे पुढे जाऊन काही माहीत नाही आम्हाला, फक्त <laughs> आम्ही सांगणार इन इंस्टाग्राम कसं चालवायचं ते पण येतं आत्ताच्या पोरांना, सांगावं पण लागत नाही. त्यामुळं आईच्या गोष्टी अशा आम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील.
कालची आमची राहिलेली भाजी तरी बघा, घरची भाजी हेच फरक असते. अजून टवटवीत आहे एकदम. आता मम्मीने धुतली आमच्या आणि एकदम टवटवीत आहे त्याची भाजी.
उलथन ठेव की साईडला, त्या उलथानाच्या बाजूने दिसल का
दिसलं <laughs> काल दाखवले मी त्यांना. आणि त्याची भाजी आणि भाकरी. भाकरीचं महत्त्व तुम्हाला बाहेर गेल्यावर कळेल. <laughs> मी तर घरी आलो मी कधीच चपाती खात नाही, भाकरीच खाते. आणि भाकरीच खावी माणसांनी. म्हणजे आम्ही कोकणला गेलो होतो, मानगावला, आणि <laughs> आम्ही खरं तर गेलो होतो ते म्हणजे फोटो काढण्याच्या नादानी. तिथं खूप छान नेचर होतं. मानगावला दत्त मंदिरांचं खूप छान मंदिर आहे. माझा व्हिडिओ पण आहे, दा बघा तुम्ही जाऊन, नाहीतर मी आई बटनमध्ये देते. तर तिथं आम्ही असं सहज फोटो काढायला गेलो होतो आणि तिथे एक काकू होत्या, त्यांनी बघितलं आम्हाला आणि त्या गप्पा मारायला लागल्या. आणि मग त्यांनी खूप अशा गोष्टी सांगितल्या. म्हणजे त्यांनी त्यातून एक्झाम वगैरे दिल्या आयुर्वेदिकमधनं मधून पी एच डी केली आहे त्यांनी.
डिग्री केले, पीएच डी केले त्यातून त्यांनी आयुर्वेदातून.
आणि त्या गोष्टी सांगत त्या बोलल्या की ज्यांना शुगर आहे त्यांनी जर चपाती वर्ज्य केली ना तर त्यांची जी शुगरची लेवल आहे ती कमी होऊ शकते.
ते पहिल्यांदाच कळलं बरं का, आपण भाकरी खायची नाही म्हणतो ज्वारीची.
म्हणजे हां, आणि आपण म्हणतो भाकरी ज्वारीची खायची नसते, शुगर वाढते आणि हे गरम गरम खाय, पण असं काही नसतं.
ते गरम गरम
जर तुम्ही पूर्णपणे चपाती वर्ज्य केली ना तुम्हाला शुगरचा काही प्रॉब्लेम नाही होणार असं त्यांनी सांगितलं होतं. खूप छान गो खूप छान माहिती त्यांनी सांगितली होती.
सकाळी सूप प्यायचं, लिक्विड, सकाळी उठल्यावर लिक्विड प्यायचं.
हां, सकाळी सकाळी लवकर तुम्ही तिथं जाऊन ऐका, त्यांनी सगळी एकदम इत्थंभूत माहिती सांगितली. माझ्याकडून काही चुकेल वगैरे सांगताना माहीत नाही, मग तुम्ही तर तिथं जाऊन बघा. मी नक्की तर लिंक देते तुम्हाला त्या व्हिडिओची. खूप छान मस्त माहिती सांगितली त्यांनी. आणि मला त्याच्यावर एकांची कुणाची तर कमेंट पण आली आहे की त्यांचं सांगा म्हणजे काय, पण I think पप्पाने आमच्या कार्ड घेतलं होतं त्यांचं, पण आता मला ते कार्ड शोधावं लागेल.
नाही, मानगावमध्ये गेलं तर दत्त मंदिरात ओळख द्या त्यांची.
हां, मानगावमध्ये गेलं का दत्त मंदिराच्या एकदम शेजारी आहे त्यांचं, हे आहे काय ग, भक्त निवास आहे त्यांचं, त्याच्या एकदम शेजारीच आहे. तुम्ही फोटोच्या नादात जावा, त्या काकू छान बोलतील तुमच्याशी. <laughs> म्हणजे खरंच खूप छान बोलल्या त्या.
त्यांच्याकडे कॅन्सरचे वगैरे बरेच पेशंट येतात, बरे होतात.
हो, खूप म्हणजे जाऊ द्या, आता मी वेगळाच विषय चाललोय. भाकरी आमची झाली आहे, आता आमची मम्मी इथंच फोडणी ह्याला देते, है ना मम्मी? आमच्या सत्यम राजांनी आम्हाला फरमाईश दिली आहे पास्ता करायला. सो आता आम्हाला ती फरमाईश तर कंप्लीट करावीच लागणार आहे, नो ऑप्शन. क्विक पास्त्याची रेसिपी दाखवते, ठीक आहे. तर इथं पाणी घेतलंय मी आणि इथं आमची मम्मी भाजीला फोडणी देते. फक्त काय टाकलंय तू त्यात?
लसूण.
लसूण टाकलाय फक्त आणि वरून भाजी टाकली.
तर इथं मी पास्ता तयार करते. सो पहिल्यांदा पाणी आणि पाणी बॉईल व्हायला लागलं का मग पास्ता टाकायचा. आणि ह्याला फोडणीची गरज नाही कारण की आपण रेडीमेड पास्ता करतोय. आणि जर तुम्ही नुसते ते पास्ताचं हे मिळतं बघा, असं मोठं पॉकेट मिळतं की नाही, त्याच्यात फक्त पास्ता, त्याच्यामध्ये बरोबर मसाले नसतो. सो त्याच्या वेळेस मग तुम्ही तुमच्या मनाने फोडणी पहिला द्यायची आणि दुसऱ्या भांड्यात पास्ता बॉईल करायचा. पण आता त्याच्यासोबत सगळं मिळतं, सो त्यामुळे आपल्याला काय करायची गरज नाही. फक्त बॉईल करायला पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये पास्ता टाकायचा आणि त्याच्यामधून ती पूड टाकायची, आपला पास्ता रेडी. आता आपलं जो पास्ता आहे ना तो बॉईल झालाय छान असा. त्याच्यामध्ये आता ही रेडीमेड वाली त्यांची त्यांची पावडर टाक. डन. आता त्याचा ती रेडी होते. तो असा दिसतोय. आपण हे घरी पण तयार करू शकतो, पण त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे त्यामुळे मी काय नाही एवढं केलं. जर तुम्हाला घरी कसं तयार करायचं तर माझी शॉर्ट आहे, ती शॉर्ट बघा, त्याच्यामध्ये दाखवलं मी. जर त्याचा मोठा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की सांगा, मी बनवेन. तर मी आत्ता माझं एक काम करत होते. ॲक्च्युली आम्हाला सुट्टी म्हणजे सुट्टी नसते, सो त्याच्यामध्ये काहीतरी काहीतरी करायचं असतं. सो तुम्ही मी करत होते आणि आता माझं झालं आहे आणि मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचते आणि कमेंट्स वाचताना मला खूप छान वाटतं यार, माहीत नाही का पण खरंच खूप छान वाटतंय या. तर माझं जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि मी वरती आली आहे कारण की माझं ट्रेनिंग चालू आहे, तर त्यासाठी आली आहे आणि मला ते अटेंड पण करायचं आहे. आणि मग जेवण झालं पण मम्मीने आमच्या मँगो कापला होता, सो मी थोडा घेऊन पण आले वरती खायला बघत बघत. आणि सर्टिफिकेट पाहिजे ना, त्यासाठी मला करावं लागेल. आणि मी इंटर्नशिप पण करते आहे, हे पण करते आहे, सो आणि मी व्हिडिओज पण तयार करते, <laughs> मी ट्रेनिंगला पण जाते, ड्रायव्हिंग करते, असं खूप अशा ॲक्टिव्हिटीज माझ्या चालू आहेत. कुकिंग पण चांगलं शिकते. सर असं म्हणजे ह्या महिन्यात सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. आणि तुम्हाला तुम्ही पण सांगा की माझे व्हिडिओ कसे बनतायत आणि छोटे बनतायत, कारण की सगळ्या गोष्टी आपण शूट नाही करू शकत आणि सगळ्या गोष्टी दाखवू पण नाही शकत. तर ठीक आहे. आणि मी म्हणजे मला जेव्हा आपण एकदम परफेक्ट गाडी येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन तो शॉर्ट, पण आता नाही दाखवू शकणार. सो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि मला सांगा की कसे होत आहेत व्हिडिओ, मला जमतंय का व्हिडिओ वगैरे करायला, <laughs> बोलायला. सो ओके, आता माझं हे झाल्यानंतर मी झोपणार आहे of course. So good night, sweet dream, take care, bye bye.